नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, सर्व घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना शासनातर्फे पाच ब्रास मोफत वाळू ही दिली जाणार आहे. पण पाच ब्रास मोफत वाळूसाठी आपल्याला अर्ज नेमका कशा पद्धतीने करायचा आहे, कुठे करावा लागणार आहे, त्याचबरोबर अर्ज करण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरेच जण आपले व्हिडिओ पाहतायत पण आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करत नाहीत. तर चॅनलला जर आपण आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, शासनाने आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नवीन शासन निर्णय निर्गमित करून नवीन वाळू धोरण जे आहे ते जाहीर केलेलं आहे आणि या नवीन वाळू धोरणानुसार घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळू देण्यासाठी गटामधील दहा टक्के वाळू जी आहे ती राखीव ठेवली जाणार आहे. आता या संदर्भातील शासन निर्णय जो आहे तो शासन निर्णय देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. शासन निर्णया संदर्भातील सविस्तर माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन आपण हा शासन निर्णय सविस्तर जाणून घेऊ शकता. आता मित्र हो, शासनातर्फे घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना जी पाच ब्रास मोफत वाळू दिली जाणार आहे, यासाठी घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना नेमका अर्ज कशा पद्धतीने करावा लागणार आहे, कुठे करावा लागणार आहे, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत हे सर्वप्रथम जाणून घेऊयात. तर मित्र हो, आपल्याला जर यासाठी अर्ज करायचा असेल तर पहिलं जे कागदपत्र आपल्याला लागणार आहे ते म्हणजे घरकुल मंजुरीचा आदेश. म्हणजे तुम्हाला जे काही घरकुल मंजूर झालेलं आहे त्या घरकुल मंजुरीचं जे काही पत्र तुमच्याकडे आहे ते तुम्हाला मोफत वाळूसाठी अर्ज करताना लागणार आहे. त्यानंतर मित्र हो, दुसरे जे कागदपत्र आहे ते म्हणजे बांधकाम परवाना. त्यानंतर तिसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजे सातबारा उतारा. आता तुम्ही ज्या ठिकाणी घरकुल बांधणार आहात, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी घरकुल बांधत आहात त्या जागेचा सातबारा उतारा देखील तुम्हाला या अर्जासोबत जोडावा लागणार आहे. त्यानंतर मित्र हो, चौथं जे कागदपत्र आहे ते म्हणजे ग्रामपंचायत उतारा. त्यामध्ये जागेचा सर्वे नंबर, गट नंबर जो काही आहे तो उतारा तुम्हाला या अर्जासोबत जोडावा लागणार आहे. त्यानंतर पाचवं जे कागदपत्र आहे ते म्हणजे ग्रामसेवकाचा दाखला आणि सहावं जे कागदपत्र आहे ते म्हणजे बांधकाम आराखडा. म्हणजे तुमचं जे काही बांधकाम तुम्ही बांधत आहात त्या बांधकामाचा तुम्ही जो काही प्लॅन बनवलेला आहे त्या बांधकामाचा आराखड्याचा जो काही उतारा आहे तो देखील तुम्हाला या अर्जासोबत जोडावा लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्रो, ही सहा कागदपत्र तुम्ही जेव्हा मोफत वाळूसाठी अर्ज करणार असाल त्यावेळेस तुम्हाला ही सहा कागदपत्र लागणार आहेत. त्यानंतरच तुम्हाला अर्ज जो आहे तो करता येणार आहे. आता अर्ज मित्र हो नेमका आपल्याला कशा पद्धतीने करावा लागणार आहे, तर अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करावा लागणार आहे.
ऑनलाईन पद्धतीने आपल्याला महाखनिज या वेबसाईटवरून अर्ज करता येतो. आता अर्ज जर आपल्याला ऑनलाईन करायचा असेल तर तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये देखील जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा तुमच्या जवळ कुठे सेतू केंद्र असेल किंवा सी एस सी सेंटर असेल त्या ठिकाणी देखील जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. फक्त ऑनलाईन अर्ज करताना तुमच्याकडे ही सहा कागदपत्र असणं आवश्यक आहेत. ही सहा कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहेत. त्यानंतर तुमचा ऑनलाईन अर्ज जो आहे तो या सहा कागदपत्रांसह अपलोड करून तुमचा अर्ज जो आहे तो सादर केला जाणार आहे. आता मित्र हो, तुमचा अर्ज सहा कागदपत्र अपलोड केल्यानंतर जेव्हा तहसील कार्यालयामध्ये सादर केला जातो, तहसीलदारांकडून तुमचा अर्ज जो आहे तो तपासला जातो. तुमच्या अर्जाला मंजुरी मिळाल्यानंतर तुम्हाला पास दिला जातो. आता पास जो आहे तो देखील तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने महाखनिज या वेबसाईटवरूनच डाउनलोड करून घ्यावा लागतो. महाखनिज या वेबसाईटवरूनच तुम्हाला ऑनलाईन पास जो आहे तो दिला जातो. आता जर समजा तुम्ही सेतू केंद्रावरून अर्ज केलेला असेल किंवा सी एस सी सेंटरवरून अर्ज केलेला असेल तर ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज केलेला आहात त्या ठिकाणी परत जा. तुमचा अर्ज जर मंजूर झालेला असेल तर त्या ठिकाणी सांगा की आपला अर्ज मंजूर झालेला आहे, तुम्हाला ऑनलाईन पास मिळालेला आहे का चेक करा. ऑनलाईन पास घेतल्यानंतरच मित्र हो तुम्ही पाच ब्रास मोफत वाळू जी आहे ती घेऊ शकणार आहात. आता तुम्ही जर पाच ब्रासपेक्षा कमी वाळूची मागणी केली असेल तर तुम्ही जेवढ्या वाळूची मागणी केलेली आहे तेवढी वाळू तुम्हाला मोफत मिळणार आहे. पण जास्तीत जास्त पाच ब्रास पर्यंतच मोफत वाळू जी आहे ती शासनाकडून घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल, तुमच्या खात्यामध्ये जर घरकुलचा पहिला हप्ता जमा झालेला असेल तर तुम्ही देखील मोफत वाळूसाठी ऑनलाईन अर्ज जो आहे तो करू शकता. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. मित्रो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.